अनंत हे रूप अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
नमस्कार, Maharashtrian mealमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि बघा ना किती सुंदर मोदक दिसतात ते. हे मोदक original खव्याचे homed मोदक आहेत, मी बनवलेत. बघा तुम्हाला कशी वाटते माझी रेसिपी, एकदा ट्राय करा, कमेंट करा. काही मी कलर वगैरे कुठलंही काही वापरलेलं नाही, घरच्या घरी बनवलेले आहेत. बघा, खवा मोदक बनवते. खवा घेतलाय मी अडीचशे ग्रॅम, त्यात साखर घेतली. साखर तुमच्या चवीनुसार घाला. मी जसं पेढ्याची जशी चव असते ना त्या पद्धतीने करणार आहे, त्यामुळे मग साखर फक्त दोन किंवा अडीच चमचे लागेल. आणि दूध घेतले मी, लागलं जर फ्ल मी खवा डायरेक्ट मार्केटमधनं आणलेला आहे, तो जरा कोरडा वाटतो म्हणून दूध घेतले. जर तुमचा व्यव फ्रेश असेल तर दुधाची गरज लागणार नाही तुम्हाला. आणि हे विलायची पावडर बनवून ठेवलेली आहे मी विलायचीची, ती एक चमचा लागणार आहे मला. आणि थोडंसं लाईटली तूप लागणार आहे, तर मी एवढंच तूप वापरणार आहे. आणि हा खवा मोदक बनवते. चला तर मग बनवूया. हे बघा, आता पॅन गरम करायला ठेवला होता मी गॅसवर, बारीक गॅसवर. आता मी त्यात एक चमचा थोडंसं तूप घेतलेलं आहे. तर थोडंसं ते गरम झालं ना की लगेच त्याच्यामध्ये मी खवा घालणार आहे. खवा जरा ना असा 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 हे करून टाका. तुमचा फ्रेश असेल तर चांगलंच आहे, पण हा जरा माझा थोडासा जरा कडक आहे आणि तो मी फ्रीजमध्ये ठेवला होता ना, तर त्यामुळे तो थोडासा कडक झालाय. तर त्यातच आता मी थोडंसं दूध घालणार आहे. पाहतेय मी दूध किती बसतंय त्यामध्ये. तुमचं जर फ्रेश असेल तर तुम्हाला दूध बिलकुलही लागणार नाहीये. हे बघा, असं फोडून घ्यायचं. हे मेल्ट होतो खवा, पूर्ण मेल्ट होतो. नाही लागत आहे मला, थोडंसंच दूध लागले, आता गरज नाहीये मला दुधाची. हे बघा, छान मेल्ट व्हायला लागले.
हे बघा छान झाले. आता ह्याच्यामध्येच मी साखर घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर घालू शकता, मी जास्त घालणार नाहीये, एवढी साखर यूज करणार आहे कारण मला जास्त गोड नाही. पेढ्याचा जसा फ्लेवर असतो ना सेम त्या पद्धतीने मला बनवायचा आहे. आणि विलायचीची जी पूड बनवलेली ना ती शेवटी घाला, कारण कसं होतं त्याचा तो सुगंध राहतो. आता सगळं मिक्स झालंय, फक्त हे मी घट्ट होऊस तोपर्यंत हलवत राहणार आहे. हे बघा बघा हा पूर्ण मिक्स झाले आणि हे पूर्ण मेल्ट झाले. तर तुम्हाला असं वाटेल आता हे मेल्ट झाले मग ह्याचं कसं करायचं, तर घाबरू नका. हा जसजसं थंड होत जाईल ना तसं तसं तो घट्ट होत जातो. त्यामुळं हे ना आता हे झालेलं आहे आपलं मिश्रण तयार, फक्त थोडंसं शिजू द्या त्याला. तो पॅन सोडत जातं, जसं जसं शिजत जातं ना ते तसं तसं ते पॅन सोडत जातं आणि त्यामधनं तूप बाहेर निघत जातं. तेव्हा म्हणायचं आपण झालंय ते रेडी. आता कलर वगैरे यूज करू शकता तुम्ही, तुम्हाला केशर घालायचं असलं तर केशर घालू शकता. मी सिंपलच दाखवते. हे बघा पॅनमध्येच आहे बरं का, मी अजून काढलं पण नाही, ते पॅनमध्येच ठेवलं थंड व्हायला. बघा छान थंड झालंय, आपला गोळा तयार झालाय. आता ह्याच्यातनं मी मोदक करून दाखवते तुम्हाला. एक मोदक मी केला आहे तुम्हाला दाखवत आहे. आता दुसरा मोदक घेते भरून. साचा असेल तर साच्याने करा. original खव्यापासून मी हे मोदक बनवले, रेसिपी तुम्हाला शेअर केली. बनवा, ट्राय करा आणि खावा, original खावा. आपलं असे सुंदर सुंदर मोदक बनवा, बाप्पांना बाप्पाला पण खायला घाला, तुम्ही पण खा, मस्त मजेत राहा. आणि माझी मोदक सिरियल पहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा आता पुढची पुढचा मोदक व्हिडिओ.